मित्रांनो नमस्कार, सुस्वागतम. मनाला प्रसन्न, आनंदी, उत्साही, सकारात्मक, धैर्यवान, आरोग्यदायी, ज्ञानी बनवण्यासाठीचे विचार म्हणजे मनाचा खुराक. आज आपण मनाचा खुराक भाग एक्केचाळीस पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या मित्रांना, आप्तस्वकीयांना हा व्हिडिओ अवश्य पाठवा, यामुळे त्यांनाही मनाचा खुराकचा अनुभव घेता येईल. व्हिडिओ खाली असणाऱ्या सबस्क्राईब या बटनाला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत ताबडतोब पोहोचतील. चला तर मग सुरू करूया मनाचा खुराक भाग एक्केचाळीस. आपणास काहीतरी वेगळे करायचे असेल तर गर्दीपासून दूर होऊन करा, कारण गर्दी धैर्य देते पण ओळख हिसकावते. जर आयुष्यात काही वाईट वेळ आली नसेल तर मग आपल्यामध्ये लपलेले परके आणि गैरा गैरामध्ये दडलेले आपले लोक कधी ओळखू शकणार नाहीत. जर वाईट सवयी वेळेत बदलल्या नाही तर त्या सवयी आपला वेळ बदलतात. स्वतःला सोन्याच्या नाण्यासारखे बनवा, जे नाल्यात पडले तरी त्याचे मूल्य कमी होत नाही. जो माणूस स्वतःचा राग स्वतःवर ठेवतो तो इतरांच्या रागापासून वाचला जातो. मित्रांनो धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.